उपवासाच्या वेळेला काय होतं, नायलॉनचा चिवडा खायचं म्हटलं की तो दुकानातून घेऊन यावा लागतो. मग तो किती दिवस अगोदर तळलेला आहे हे आपल्यालाही माहीत नसतं. अशा वेळेला काय करायचं आहे, एकदाच वर्षभर बनवून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा अगदी पाच मिनिटात तुम्ही याचा चिवडा बनवून खाऊ शकता. खायला अतिशय स्वादिष्ट लागतो, कुरकुरीत असा झालेला होता आणि मिरच्या आणि याला साखरेमुळे तिखट गोड अशी चव आलेली होती. अतिशय पांढरा दिसतोय याच्यामध्ये बघू शकता. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतरही तुम्ही बघू शकता याचा कलर कसा पांढरा शुभ्र असा आहे. एकदा बनवून ठेवा, वर्ष दोन वर्ष तरी तुम्हाला दुकानातून नायलॉनचा चिवडा आणण्याची अजिबात गरज पडणार नाही. इथे बघू शकता तेलात टाकल्या टाकल्या कशा आपले नायलॉनचे साबुदाणे फुललेले आहेत आणि पांढरा शुभ्र असा उठलेला आहे. नायलॉनचा साबुदाणा अतिशय पांढरा कुरकुरीत क्रिस्पी असा झाला होता. साबुदाणा परफेक्ट होण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता दोन बोटांवरती अलगद असा याचा चुरा होतोय, एवढा कुरकुरीत क्रिस्पी असा हा नायलॉनचा साबुदाणा झालेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी बारीक शाबू तांदूळ वापरलेले आहेत, तुम्ही मोठेही घेऊ शकता. याच्याऐवजी एक वाटी शाबू तांदूळ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन पाण्याने आपण शाबू तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये पुन्हा पाणी घालून एक पाच ते दहा मिनटं शाबू तांदूळ भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही जर का मोठे शाबू तांदूळ वापरत असाल तर भिजण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचे आहेत. शाबू तांदूळ भिजल्यानंतर यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपण प्लेट आडवी लावून तुम्ही पाणी काढून घेऊ शकता किंवा गाळणीनेही गाळून घेऊ शकता. इथे बघू शकता पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. पाणी काढल्यानंतरही आपल्याला एक दहा मिनटाला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपले शाबू तांदूळ जे आहेत ते पूर्णपणे फुगले जातील. दहा मिनिटांनंतर इथे बघू शकता शाबू तांदूळ कसे आपले मोकळे फडफडीत झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे शाबू तांदूळ घालून फिरवून घ्यायचं आहे, पहिल्यांदा पाणी न घालता. शाबू तांदळाची पेस्ट तयार करण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे सुरुवातीला म्हणून, पण तसंच आपल्याला रवाळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी रवाळ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीची पेस्ट तयार झाल्यानंतर याच्यात आपण अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरला आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपले जे शाबू तांदूळ आहेत ते पूर्णपणे बारीक व्हायला नको आहे, त्याच्यामध्ये कणकण राहायला हवा. या पद्धतीचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचा आहे. बॅटर तयार करून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित सगळं मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण मिक्सर लावणार नाही आहोत, असंच हाताने मिक्स करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये दीड वाटी पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी येऊ लागलेली आहे. या स्टेजला आपण याच्यामध्ये सगळं मिश्रण घालून घेणार आहोत.
इथे बघू शकता किती पातळसर आपलं असं बॅटर झालेलं आहे साबुदाण्याचं. चमच्याच्या साहाय्याने सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतरही आपल्याला एकदा सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे बघू शकता जसं जसं आपलं मिश्रण गरम होऊ लागेल किंवा त्याला उकळी येऊ लागेल तसे थोडंसं ट्रान्सपरंट होईल. इथे बघू शकता साबुदाण्याचे किती बारीक असे कण राहिलेले आहेत आपल्या मिश्रणामध्ये. हे मिश्रण सगळे एक चार ते पाच मिनटं आपण मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. जसं जसं आपलं मिश्रण शिजू लागेल किंवा त्याला उकळी येऊ लागेल तसं आपलं सगळं मिश्रण ट्रान्सपरंट दिसू लागेल. अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याला हलवत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागू नये. या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नायलॉनचा साबुदाणा अगदी कितीही प्रमाणामध्ये बनवू शकता. मग तुम्ही एक किलोचा बनवा, दोन किलोचा बनवा किंवा आणखीन कितीही बनवा, पण या पद्धतीने नक्की बनवा. एकदा बनवून ठेवला की वर्ष ते दोन वर्ष नायलॉनचा साबुदाणा विकत आणण्याची अजिबात गरज नाही. घरच्या घरी अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही चिवडा बनवून तयार करू शकता. इथे बघू शकता आपल्या सगळ्या मिश्रणाला कशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरून गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि पुन्हा मिश्रण हलवून व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिश्रणाची जेवढी क्वांटिटी होती त्याच्या निम्मी क्वांटिटी होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण आटून आटून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर या कन्सिस्टन्सीचं आपल्याला मिश्रण व्हायला हवं, म्हणजे आपले जे नायलॉनचा जो साबुदाणा आहे तो अगदी व्यवस्थित तयार होतो. इथे बघू शकता आणि चमच्याच्या साहाय्याने पुन्हा याला व्यवस्थित हलवून घेणार आहोत जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहायला नकोत. असं स्मूथ करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. ग्लासामध्ये ती प्लास्टिकची पिशवी घालून घ्यायची आहे. तुम्ही याच्याऐवजी पायपिंग बॅगही घेऊ शकता. पायपिंग बॅगही याच प्रकारे ग्लासामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये सगळं मिश्रण घालून घेणार आहोत व्यवस्थित. आपण सगळं मिश्रण या पिशवीमध्ये घालून झाल्यानंतर पिशवीचं तोंड आपण व्यवस्थित बंद करून घेणार आहोत. नंतर ह्या पिशवीच्या एका कोण्याला आपण एक छोटंसं कैचीच्या साहाय्याने छिद्र मारून घेणार आहोत. त्यानंतर आपण साबुदाणा तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता प्लास्टिकच्या कागदावरती आपण नायलॉनचा साबुदाणा तयार करून घेणार आहोत. कागदाला तेल वगैरे अजिबात लावलेलं नाही आहे, तरीसुद्धा साबुदाणा व्यवस्थित निघला जातो, अजिबात कागदाला वगैरे चिकटत नाही. इथे बघू शकता या पद्धतीने गोल असा आपल्याला साबुदाणा तयार करून घ्यायचा आहे. जसं जसं आपण साबुदाणा तयार करत जाऊ तसं तसं आपलं मिश्रण संपत जातं, त्यामुळे आपल्याला वरून थोडं थोडंसं पिशवीला प्रेस करत जायचं आहे. मस्तपैकी आपला गोल साबुदाणा बनवून तयार आहे. इथे मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये साबुदाणा वाळवून घेतलेला होता. इथे बघू शकता कसा पांढरा शुभ्र असा आपला साबुदाणा दिसतोय. ते कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे आपलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे ज्यावेळी तुम्ही साबुदाणा फ्राय कराल तेव्हा. ते बघू शकता तेलात टाकला टाकला कसा आपला फुलला जातोय साबुदाणा. मस्तपैकी आपला फुलून पांढरा शुभ्र असा साबुदाणा तयार आहे. साबुदाणा तळून झाल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये शेंगदाणे आणि मिरच्या तळून घ्यायच्या आहेत.
इथे बघू शकता कसा मस्त पांढरा शुभ्र असा साबुदाणा आपला तयार आहे नायलॉनचा. आता आपण शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे हे झाऱ्यामध्येच ठेवून कढईमध्ये सोडायचे आहेत आणि एकसारखा असा आपला अधूनमधून झारा हलवत आपल्याला शेंगदाणे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आजची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. इथे बघू शकता मिरची आणि शेंगदाणे दोन्ही मी तळून घेतलेलं आहे. गरम गरम आपला जो साबुदाणा आहे त्याच्यावरती आपण एक चमचा पिठी साखर घालून घेणार आहोत आणि या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. गरम गरम साबुदाणा असल्यामुळे याला पिठी साखर लगेच चिकटले जाते, त्यामुळे खायला टेस्ट अतिशय भन्नाट लागते. या यावर तळलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात. मस्तपैकी आपला नायलॉनचा कुरकुरीत चिवडा तयार आहे.